नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत शिरूर या ठिकाणी शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी. एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत ही सामान्य ज्ञानावर आधारित स्पर्धा आपण जी वर्षभर शाळेमध्ये राबवली, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या तसेच या सर स्पर्धेमध्ये विशेष संपादन प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना आपण पालकांच्या मदतीने दहा हजार रुपयाची रोख पारितोषिके देणार आहोत व त्यासाठी साहित्य खरेदी करण्यासाठी आम्ही आज शिरूर या ठिकाणी आलेलो आहोत. हे शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी ज्या पालकांनी आपल्याला सहकार्य केलेले आहे, प्रथमतः मी त्या सर्व पालकांचे खूप खूप आभार मानते. शिरूर या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या दुकानांमधून विद्यार्थ्यांना उपयोगी असं शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे. साहित्य खरेदीनंतर आता आम्ही आलेलो आहोत स्कूल बॅग घेण्यासाठी. या इथे खूप चांगल्या दर्जाच्या स्कूल बॅग मिळतात. दुकान छोटं आहे पण क्वालिटी मात्र अगदी उत्तम आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ एक या पारितोषिकांसाठी आपण स्कूल बॅग खरेदी करत आहोत. सुंदर अशा स्कूल बॅग खरेदी केल्यानंतर आता सर्व साहित्य आपल्याला पॅक करण्यासाठी बॉक्स हवे आहेत व त्यासाठी आपण इथे या मॉलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या इथे सुंदर अशा वॉटर बॉटल आहेत. इथून आपण आणखी काही वॉटर बॉटल खरेदी केलेल्या आहेत व पॅकेजिंगसाठी लागणारे बॉक्ससुद्धा आपण इथूनच घेतलेले आहेत. सर्व शैक्षणिक साहित्य खरेदी करून झाल्यानंतर चार पाच तास आमचे या खरेदीमध्ये गेलेले आहेत व आता आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर थोडा आराम करून नंतर आम्ही हे सर्व शैक्षणिक साहित्य बक्षिसाच्या रकमेप्रमाणे अशा पद्धतीने डिवाईड करून ठेवलेलं आहे व कोणत्या क्रमांकाला कोणत्या क्र साहित्य मिळणार आहे याची माहिती आता आपल्याला सर येथे देणार आहेत व यासाठी आपल्याला कोणी मदत केली आहे त्यांची नावेसुद्धा आता सर आपल्याला सांगतील.
मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत या स्पर्धेतील विजेत्यांना आपण पालकांच्या मदतीने काही बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकासाठी एक छान कोल्ड आणि हॉट पाणी राहील अशा पद्धतीची ही छान एक वॉटर बॉटल आहे. त्यानंतर आपण देतो ह्या विद्यार्थ्यांना एक छान स्कूल बॅग.
जी अत्यंत हेवी आणि वॉटरप्रूफ आहे. त्यानंतर या साहित्यामध्ये आहे रायटिंग पॅड आहे, कंपास बॉक्स आहे, एक कॅमलिंगचं कंपास बॉक्स आहे, पेन्सिल सेट आहे, त्याचबरोबर नोटबुक्स ज्या पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशा notebooks hundred pages two hundred pages आहेत. लाँग एक्झरसाइज बुक आहे, नवनीतचं ग्रामर बुक आहे, त्याचबरोबर अप्सराचं खूप छान एज्युकेशनल किट आहे. अशा पद्धतीने जवळजवळ तीन हजार रुपयाचं पारितोषिक प्रथम क्रमांकासाठी आपण ह्या विद्यार्थ्यांना देत आहोत. पहिल्या क्रमांकासाठी श्री विनोद शिवाजी मलगुंडे, श्री भिवा दत्तोबा मलगुंडे, श्री गंगाराम ठमाजी मलगुंडे, बापूसाहेब दादाभाऊ मलगुंडे आणि विलास रानू बिडगर या इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. म्हणजे दुसऱ्या पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना आपण देतोय एक छान वॉटर बॉटल, त्याच्यानंतर एक सुंदर अशी स्कूल बॅग आहे, अप्सराचे पेन्सिल सेट आहे, पेन सेट आहे, मार्कर पेन आणि वॉटर कलर पेनचा सेट आपण देतोय, ड्रॉइंग बुक आहे, कॅमलिनचं छान वॉटर कलर शेड आहे, कंपास बॉक्स युवा म्हणजे नवनीतची कंपास बॉक्स या विद्यार्थ्यांना आपण देतोय, लॉंग बुक एक्झरचं जे बक्षीस आहे ते बक्षीस श्री अभिजित महादेव मलगुंडे, श्री प्रकाश अभिमान हजारे, श्री संतोष सुरेश भालेराव आणि श्री मच्छिंद्र साहेबराव अभंग या पालकांकडनं हे पारितोषिक आपण स्पॉन्सर केलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी आपण एक छान स्पोर्ट वॉटर बॉटल देतो आहोत. त्यानंतर आपण देतोय अप्सराचं पेन्सिल सेट, युवाचा कंपास बॉक्स आहे जो पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त आहे, कॅमलचं क्रेयॉन्स आहेत, पेन सेट आहे, red pen, blue pen, long book आणि शॉर्ट बुक, एक्झरसाइज बुक आहेत, ड्रॉइंग बुक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्लिश नवनीतचं आपण इंग्लिश स्पोकन हे जे पुस्तक आहे की जे विद्यार्थ्यांना अत्यंत उपयोगी पडेल असं पुस्तक या पहिल्या चार क्रमांकासाठी आहे. त्यानंतर एक छान स्कूल बॅग आपण ह्या विद्यार्थ्यांना देतो आहोत. अशा पद्धतीने जवळजवळ एक हजार पाचशे एक रुपयाचं या तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या विद्यार्थ्यांना आपण देतोय. तृतीय क्रमांकाच्या या पारितोषिकासाठी सौजन्य आहे श्री भानुदास निवृत्ती पाचंगे, श्री दत्तात्रय सोनबा घाडगे आणि श्री गणेश सुदाम अभंग या पालकांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. गुणवंत यशवंत राज्यस्तरीय सामान्य स्पर्धेतल्या विजेत्यांमध्ये उत्तेजनार्थ एक या क्रमांकासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आहे, ज्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना देतोय एक छान स्कूल बॅग, स्पोर्ट्स वॉटर बॉटल आहे, खूप छान आहे ही. त्यानंतर पेन्सिल सेट आहे, पेन सेट आहे, युवाचं कंपास बॉक्स आहे, लाँग बुक आणि शॉर्ट बुक, एक्झरसाइज बुक आहे, ड्रॉइंग बुक आहे. अशा पद्धतीने एक हजार एक रुपयाचं हे शैक्षणिक साहित्य आपण या विद्यार्थ्यांना देतो आहोत. उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक रुपयाचं जे पारितोषिक आहे त्या पारितोषिकासाठी ज्या पालकांनी सौजन्य दिले आहे ते पालक आहे श्री भिवाजी म्हस्कू बीडगर, श्री नवनाथ रामदास मलगुंडे, योगेश पोपट पाचंगे आणि श्री प्रदीप केशव निकम. या सगळ्या पालकांचं मनपूर्वक अभिनंदन. उत्तेजनार्थ दुसऱ्या क्रमांकासाठी सातशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. हे पारितोषिक दोन विद्यार्थ्यांना विभागून गेल्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान बक्षिसं आपण शैक्षणिक साहित्य ठेवले आणि ज्याच्यामध्ये पेन्सिल आहेत, पेन आहेत, कॅमलिनचं खूप छान क्रेयॉन्स बॉक्स आहे, लाँग एक्झरसाइज आणि शॉर्ट एक्झरसाइज बुक आहेत, शार्पनर आहे, पेन्सिल्स आहेत, त्याचबरोबर ड्रॉइंग बुक आहे. तर अशा दोन याच्यामध्ये म्हणजे दोन विद्यार्थ्यांना आपण हे पारितोषिक विभागून देतो आहोत. उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक्कावन्न रुपयाचं जे पारितोषिक आहे त्यासाठी श्री राजेंद्र नेमू अभंग, श्री सुनील पोपटराव अभंग आणि श्री शिवाजी दिगंबर हातमोडे या पालकांकडनं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. उत्तेजनार्थ तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे, ज्यामध्ये आपण ह्या विद्यार्थ्यांना देतो आहोत long exercise book, crayons pencil set, pen pencil sheet आहे, त्याचबरोबर पेन्सिल आहेत, शॉर्ट आणि लाँग ड्रॉइंग बुक आहे, एक्झरसाइज बुक आहेत, त्याचबरोबर शार्पनर आहेत. विद्यार्थ्यांच्या पुढच्या वर्षाच्या शैक्षणिक साहित्यासाठी आपण हे खूप छान साहित्य या पाचशे एक रुपयामध्ये या विद्यार्थ्यांना देतो आहोत. उत्तेजनार्थ तृतीय क्रमांकासाठी ज्या पालकांनी सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये श्री दत्तात्रय बाजीराव मलगुंडे आणि श्री पांडुरंग तुकाराम अभंग या पालकांनी पाचशे एक रुपयाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. आणि उत्तेजनार्थ चतुर्थ क्रमांकासाठी दोनशे एक्कावन्न रुपयाचं पारितोषिक आहे, ज्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना आपण देतो आहोत pen set, pencil set, long and short notebooks आहेत. त्याचबरोबर लिखाणाचं खूप छान साहित्य आपण या विद्यार्थ्यांना देतो आहोत. दोनशे एक्कावन्न रुपयाचं हे पारितोषिक आहे. मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत राज्यस्तरीय सामान्य स्पर्धा जी आहे स्कूल कॅम्पेनियन एज्युकेशनल पोर्टल यांच्या माध्यमातून राज्यस्तरावर राबवली गेली. आपल्या शाळेमध्ये आपण ही अत्यंत वेगळ्या आणि अभिनव पद्धतीने परीक्षा घेतली. वर्षभरामध्ये एकूण सात चाचण्या घेऊन दोनशे पन्नास गुणांपैकी ज्या विद्यार्थ्यांना सत्तर किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत असे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये पात्र झालेले आहेत. या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं एक छान प्रशस्तीपत्रक आपण देतो आहोत, ज्याचं सौजन्य श्री संजयराव लक्ष्मण मलगुंडे सामाजिक कार्यकर्ते ढोकसांगवी यांचं आहे. पात्र विद्यार्थ्यांना असं एक छान प्रशस्तीपत्रक आपण देतो आहोत. मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत ही राज्यस्तरीय सामान्य स्पर्धा आपण ढोकसांगवी प्रज्ञाशोध परीक्षा अर्थात ढोकसांगवी टॅलेंट सर्च एक्झामिनेशन याच्या अंतर्गत घेतली. त्यातल्या विजेत्यांना आपण champion of D T S C अशा पद्धतीचं हे सन्मानपत्र देत आहोत. मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत सामान्य स्पर्धा आपण ढोकसांगवी शाळेमध्ये राबवली. यासाठी अनेक पालकांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. ज्या पालकांनी हे सहकार्य केलेलं आहे त्या पालकांना आपण एक मेला पॅरेंट ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करणार आहोत, ज्यासाठी या विद्यार्थ्यांना जवळजवळ दहा हजार रुपयाची पारितोषिकं या पालकांनी दिलेली आहेत. सगळ्या पालकांचं मनपूर्वक अभिनंदन. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना सहकार्य करण्यासाठी प्रवृत्त केलं, त्यांनीही या उपक्रमामध्ये सहभाग दिलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण एक छान सन्मानपत्र देतो आहोत. स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार या विद्यार्थ्यांना आपण देतोय आणि तो एक मेला मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण देणार आहोत. धन्यवाद. गुणवंत यशवंत राज्यस्तरीय सामान्य स्पर्धेतल्या राज्यस्तरीय विजेत्या विद्यार्थ्यांना आपण ह्या छान ट्रॉफी देणार आहोत. तर ज्यांचं सौजन्य आपल्याला श्री भाऊसाहेब मारुती पाचंगे सामाजिक कार्यकर्ते ढोकसांगवे यांच्याकडनं आपल्याला मिळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी एकशे ऐंशीपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण ब्रांज मेडल, एकशे नव्वद त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सिल्वर मेडल आणि दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण गोल्ड मेडल देणार आहोत. त्याचंही सौजन्य श्री भाऊसाहेब मारुती पाचंगे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं आहे. तर त्यांचं सुद्धा प्रशालेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन.
पाहिलं ना मुलांनो, एवढी सगळी बक्षिसं तुमच्यासाठी आहेत बरं का. चला आता आम्ही ही सर्व बक्षिसं मस्त बॉक्समध्ये पॅक करून घेतो बरं का. तुम्ही सर्वांनी एक मे रोजी बक्षिसं घेण्यासाठी शाळेमध्ये नक्की यायचं आहे बरं का, आणि येताना आपल्या पालकांनासुद्धा बरोबर घेऊन यायचं आहे.
या सर्व बक्षिसांबरोबरच आपले जे विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे सहभागी झाले होते त्या विद्यार्थ्यांच्यासाठी राज्य समन्वयकांकडून प्रशस्तीपत्र व सुंदर अशा ट्रॉफी मिळणार आहेत. त्यांचंही वितरण आपण त्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी ज्या ज्या पालकांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानते. सर्वांनी कार्यक्रमासाठी जरूर उपस्थित राहा. धन्यवाद.